यश हायटेक ऊस रोपवाटिका, समृद्ध ऊस शेतीचा पाया. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बामणी येथे स्थित यश हायटेक ऊस रोपवाटिका ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आधुनिक आणि दर्जेदार रोपांची निर्मिती करणारी एक अग्रगण्य संस्था आहे. शेतकऱ्यांच्या गरजा ओळखून त्यांना निरोगी, मजबूत आणि उच्च उत्पादन देणारी ऊसाची रोपे उपलब्ध करून देणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. आमचं वैशिष्ट्य काय? आम्ही नवीनतम तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक पद्धतींचा वापर करून रोपांची निर्मिती करतो. यामुळे आमची रोपे रोगमुक्त असतात आणि त्यांची वाढ जलद व एकसारखी होते. प्रत्येक रोपाची काळजीपूर्वक निगा राखली जाते, जेणेकरून ती शेतात लागवडीसाठी पूर्णपणे तयार असतील. शेतकऱ्यांसाठी सुविधा. शेतकऱ्यांचा वेळ आणि कष्ट वाचवण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका रोपांची खरेदी केल्यानंतर ती थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची विशेष सुविधा पुरवते. यामुळे शेतकऱ्यांना रोपवाटिकेला येण्याची गरज नाही आणि त्यांची लागवड वेळेत पूर्ण होते. आमची बांधिलकी. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध आहोत. चांगल्या प्रतीच्या रोपांमुळेच ऊसाचे उत्पादन वाढते आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होते, यावर आमचा विश्वास आहे. यश हायटेक ऊस रोपवाटिका म्हणजे केवळ रोपे विकणारे केंद्र नाही, तर शेतकऱ्यांच्या यशस्वी वाटचालीतील एक विश्वासू भागीदार आहे. यश हायटेक ऊस रोपवाटिका, जिथे दर्जा आणि विश्वास एकत्र येतात.